आज मी आपल्या समोर हेच विषय मांडण्यासाठी आलोय की खासदाराचं काम असतं ते केंद्राकडनं निधी आणण्याचं, केंद्राच्या योजना आणण्याचं आणि आपल्या भागातल्या ज्या अडचणी आहेत केंद्र सरकारशी संबंधित त्या सोडवण्याचं. 5 वर्षामध्ये दुर्दैवाने यातलं एकही काम जो आपला विरोधक आहे त्यांनी केलेलं नाहीये. आता आपल्याला पुढच्या 5 वर्षात, येणाऱ्या 5 वर्षात आपल्या ज्या आकांक्षा आहेत, आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि त्या पूर्ण करून घेण्यासाठी 7 तारखेला तुमचं मतदान अतिशय महत्वाचं ठरणार आहे. येणाऱ्या 7 तारखेला महायुतीचं आपण साथ द्यावी हे सांगण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. मी कळकळीची विनंती परत आपल्याला करतोय की पुढचे 5 वर्ष आपल्या भागाच्या विकासासाठी मोदी साहेब जसे देशात जरुरी आहेत तसे महायुतीचा खासदार तुम्हाला मला गरजेचा आहे. महायुती म्हणजे आपले 3 प्रमुख पक्ष आणि मित्र पक्ष आहेत. उमेदवार कोण आहे आपला महायुतीचा? अर्चनाला आपण ओळखता. गेले 10 वर्ष जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि खास करून महिलांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न झालेले आहेत तिच्याकडनं. गेले 19 वर्ष मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये पूर्ण जिल्ह्याचा विचार करून आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना आपण ओळखता, आमदार म्हणून, खासदार म्हणून, मंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम आपल्या सर्वांच्या समोर आहे. महायुतीच्या उमेदवार अर्चना यांचं चिन्ह आपल्याला माहिती आहे, काय चिन्ह काय? आणि परवा मोदी साहेब धाराशिवला आले होते, त्यांनी आवर्जून सांगितलं की घड्याळाला मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान. आणि त्यामुळे 7 तारखेला आपल्याला मतदान जे करायचंय ते घड्याळाच्या समोरचं बटन दाबून मतदान करायचंय. जे विरोधक सांगतायत कुठल्याही भूलतापाला आपण बळी पडू नका. जात किंवा धर्माच्या नावावर किंवा संविधानाच्या बाबतीमध्ये जे खोटं बोलतायत,
अजून मतदान लांब आहे, सावलीत बसा.
तुमचा म्हणून मी विश्वास देतो, हे सगळं खोटं बोलतायत.
ऍडमिट करावं लागेल.
खंबीरपणे माझी तुम्हाला साथ आहे. कुठली अडचण असेल मी तुमच्या बरोबर असतो ती सोडवायला. आणि त्यामुळे त्याच हक्काने, ज्या हक्काने तुम्ही मला अडचणी सांगता, माझ्याकडनं अडचणी सोडवून घेता, त्याच हक्काने मी तुम्हाला आज आवाहन करतोय, जात धर्माच्या नावावरती जे खोटं बोललं जात आहे त्याच्याकडे थोडंही लक्ष देऊ नका. आपल्या हिताचा कोण आहे, आपल्या अडचणीत कोण मदतीला येतं, आपल्या विकासासाठी कायम कटिबद्ध कोण आहे याचा विचार करूनच नळदुर्गमधल्या प्रत्येक नागरिकांनी मतदान करावं ही मी आपल्याला विनंती करतोय. आणि मला खात्री आहे की तुम्ही बसवराज पाटील साहेब आलेत, त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया.
तर आपल्या शहरामधला कबाल्याचा विषय असेल, इतर जे मुद्दे आहेत त्याचा नियोजनबद्ध आपण पाठपुरावा करतो. कायदेशीररित्या आपल्याला नंतर कोणी त्रास देऊ शकणार नाही अशा प्रकारचा त्याच्यामधला निवाडा आपण करून घेतोय, त्यामुळे त्याची आपण काळजी करू नका. आपल्याला अतिरिक्त तहसील कार्यालय करायचंय, पुढच्या काळामध्ये आपला वेगळा तालुका करायचा आहे, त्या अनुषंगाने देखील टप्प्याटप्प्याने काम चालू आहे. दांगट समिती जी आहे, दांगट समितीला आपण स्पष्टपणे सांगितलंय की नळदुर्ग हा आधीच्या काळामध्ये, निजामाच्या काळामध्ये विभागीय आयुक्तालय होतं, विभागीय कार्यालय इथे होतं आणि त्यामुळे नळदुर्गचं वेगळं महत्व आहे, ऐतिहासिक महत्व आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला आपला वेगळा तालुका तहसील झालेला देखील निश्चितपणे मी करून देणार आहे. त्यामुळे आपण इतर विकासाच्या बाबतीत चिंता न करता आपण आपल्या 7 तारखेच्या जबाबदारीच्या बाबतीत नक्की विचार करावा. मोदी साहेब हे नेहमी सांगतात, सबका साथ, पुढे काय, सबका विकास, पुढे काय म्हणतात, सबका विश्वास, आणि त्याच्या पुढे सबका प्रयास. म्हणजे आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन, विश्वासात घेऊन विकास करायचा आहे आणि तो विकास करत असताना सगळ्यांना प्रयास देखील करायचा आहे. प्रयास म्हणजे काय? प्रयत्न, योग्य प्रयत्न. आणि 7 तारखेला आपल्याला संधी आहे योग्य प्रयत्न करण्याची, योग्य प्रयास करण्याची. मतदानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून तुम्हाला आणि मला 7 तारखेला पुढचे 5 वर्ष खासदार म्हणून कोणाला पाठवायचंय हे निर्णय घ्यायचा आहे. आपल्याला खासदार म्हणून मदत कोण करू शकेल याचा निर्णय घ्यायचा आहे. आणि आपण सदसद विवेक बुद्धीने शांतपणे विचार केला, खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय याचा आपण जर विचार केला तर मला खात्री आहे की आपण निश्चितपणे महायुतीच्या उमेदवार अर्चना यांनाच मतदान कराल. घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण अर्चनाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, आपली सेवा करण्याची संधी द्यावी. आपले जे स्वप्न आहेत, आपले जी आकांक्षा आहे, हे सर्व स्वप्न आकांक्षा पूर्ण करण्याची आपण आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही आपल्या सर्वांना विनंती करतो. आज ज्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय, महायुतीवरती विश्वास ठेवून प्रवेश केलाय, त्यांचं पुनश्च स्वागत करतो. आणि आपण सर्वजण मिळून नळदुर्गमध्ये 7 तारखेला किमान 75% तरी मतदान करून घ्या.
सर्वांना विनंती आहे, स्टेजवरचे सर्व नेते मंडळींना, किमान 75% तरी मतदान आपल्या नळदुर्गमध्ये व्हायला हवं आणि विक्रमी मताधिक्य महायुतीला मिळायला हवं. घड्याळाच्या चिन्हाला विक्रमी मताधिक्य आपण मिळवून द्या ही आपल्याला परत मी विनंती करतो. आपल्या शहराच्या विकासाच्या बाबतीमध्ये मला अजून त्यातनं बळ मिळेल, आपल्याला ज्या गोष्टी करायच्या ते करायला मला अजून गती देता येईल. त्यामुळे आपण विक्रमी मताधिक्याने घड्याळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या ही विनंती आपल्या सर्वांना पुनश्च करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.